नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वांग बटाट्याची सुक्की भाजी बिना पाण्याची. या अगोदर आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी पाहिलेली आहे, थोडंसं पाणी टाकून असं अंगलगी पाण्याची केलेली आहे. पण आज आपण अजिबात पाणी वापरणार आहोत, नुसत्या तेलात शिजलेली एकदम सुक्की डब्याला देण्यासाठी करणार आहोत. खूप चविष्ट, खमंग आणि इतकी झणझणीत होती ना, खूप छान होती, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही मुलांच्या डब्यांसाठी ते करू शकता, खूप छान होते. तर त्यासाठी ते मी साहित्य काय काय घेतलेलं आहे, तर इथं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसण आणि अद्रक घेतलेलं आहे. तर आता हे वाटण ना कच्चं सर्व काही मी आता हे मिक्सरवर ओबडधोबड असं कुटून घेणार आहे. याला दुसरं काही जास्त साहित्य लागत नाही. आता ह्याचं वाटण करून घेते. तर आपण वाटण करून घेतले अद्रक, लसण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं. दुसरं साहित्य तेल कढईत गरम करायला ठेवलं आहे आणि इथं मोहरी, जिरी, मीठ, हळद, काळं तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला. तर तुम्ही ना ही हिरव्या मिरचीची पण करू शकता, पण कांदा लसूण मसाला आणि काळं तिखट टाकलं की नाही त्याला कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण छान लागते ना. हिरव्या मिरचीची पण टेस्ट छान लागते, पण दिसायला हे काळं तिखट आणि कांदा लसूण टाकलेले तो मसाल्याची भाजी दिसायला छान दिसते. तर आता इथे ना मी एक पाच वांगी अशी मोठ्या त्याची चौकोनी फोडी करून पा मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेले आहेत. ते कट केले वांगी आणि पाण्यात थोडं मीठ टाकलं आणि त्यात ह्या फोडी ठेवल्या. पाण्यात मीठ टाकलं का नाही मग फोडी काळ्या पडत नाही त्या किती वेळ जरी राहिले तरी. आणि इथे ना पाच वांग्यासाठी दोन बटाटे घेतलेले आहेत मी, पाच वांगे आणि दोन बटाटे. बटाटे पण कट करून पाण्यात ठेवलेले आहेत आणि बटाट्याच्या साली काढलेल्या नाहीत. मला साल न काढताच बटाटा आवडतं भाजीत टाकायला असं. तर इथं तेल गरम झाले आपलं, तेल गरम झालं की मोहरी ता टाकते. मोहरी तडतडली की आपली जिरे टाकते. जिरे फुलले की आपण जे वाटण करून ठेवलं ना लसण, अद्रक, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं ते वाटण टाकते. ते वाटण आता वाटण टाकलं की गॅस बारीक करायचा. मग वाटण टाकलं की आपलं वाटण ना ते चांगलं परतून घेते तेलात, त्याला थोडंसं चांगलं परतलं आपलं वाटण की त्याच्यात आपण बटाट्याच्या फोडी टाकायच्या, ज्या आपण पाण्यात ठेवलेल्या आहेत ना त्या बटाट्याच्या फक्त फोडी फोडी पाणी नितळून टाकायच्या. आणि फोडी टाकल्या का नाही, फोडी आपल्या ह्या वाटणात चांगल्या मिक्स करायच्या आणि याच्यात ना थोडी हळद टाकायची, म्हणजे ना आपल्या बटाट्याला हळद चांगली कोट होते आणि कलर पण छान येतो. तर अगोदर सुरुवातीला ना मी बटाटा आपल्या वाटणामध्ये चांगलं मिक्स करून घेते आणि आत्ता थोडासा गॅस ना मोठा करते, कारण बटाटा टाकल्या टाकल्या ते आपलं वाटण थंड जरा झालेलं असतं ना, मग थोडासाच गॅस मोठा करते आणि लगेच नंतर गॅस बारीक करते. तर आता मी लगेच गॅस बारीक केला आणि हळद टाकली. हळद टाकल्यास पण चांगलं मिक्स केलं त्याला, म्हणजे आपल्या वाटणाला कलर पण छान येतो. आणि आपण अद्रक टाकले ना, अद्रक नक्की टाका, त्याने वास खूप छान येतो आपल्या भाजीला. तर आता ना मीठ टाकते. तर मी मीठ ना आता ह्या बटाटं आणि वांग्याच्या हिशोबाने मीठ टाकलेलं आहे. नंतर आणखीन थोडंसं परत टाकते जर मला कमी वाटलं तर. तर मी आता टाकले हे एवढं मीठ भरपूर होते. तर मी आता हे मिक्स करून ठेवते चांगलं आणि गॅस बारीकच आहे आता, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. आणि सुरुवातीला बटाटंच फक्त शिजून द्यायचं बारीक गॅसवर झाकण टाकून ना एक सहा सात सात मिनिटं चांगलं बारीक गॅसवर असं शिजून द्यायचं नुसतं तेलात आणि मिठात. तर कारण बटाटा शिजायला वेळ लागतो आणि वांगे आपले लगेच तेलात शिजतात, म्हणून सुरुवातीला बटाट्याला एक सात मिनिटाची चांगली वाफ द्यायची आणि नंतर वांगं टाकून आणखीन एक पाच मिनिटाची वाफ द्यायची. तर तुम्ही पाहू शकता एक अर्धं कच्चं आपलं बटाटा शिजलेलं आहे, जास्त काही मऊ झालेलं नाही, एक निम अर्ध निम्म अर्धंच असं शिजलेलं आहे, कारण नंतर आणखीन वांग्याबरोबर पण ते शिजणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खाली अजिबात चिटकलेलं नाही. तेल जरा जास्तच टाकायचं भाजीला, कारण तेल जरा जास्त लागतं. आता ना मी वांगी टाकते, वांगी पण चांगली मिक्स करते आता आपल्या ह्या बटाट्याबरोबर. आणि आपण मीठ अगोदरच सुरुवातीला टाकलेले आहे दोन्हीच्या हिशोबाने, त्याच्यामुळे आता काय मीठ टाकायचं नाही. आता फक्त हे मिक्स करायचं चांगलं. गॅस बा थोडा आता वांगी टाकल्यास थोडासा मोठा करायचा, वांगी परतूस तर आणि लगेच आणखीन बारीक करायचा गॅस. तर मी वांगी टाकली की थोडा गॅस मोठा करते आणि चांगलं मिक्स करते त्याला, म्हणजे ते लवकर वांगी टाकल्यास गरम व्हावं असं म्हणून. तर थोडा मोठा केला आणि चांगलं मिक्स करते आणि नंतर आणखीन लगेच बारीक करते. सगळं मिक्स करायचं झालं की गॅस बारीक करते, आणखीन झाकण टाकते आणि आणखीन एक पाच मिनटाची वाफ देते. म्हणजे एक बारा तेरा मिनटात आपली भाजी तयार होते, पाणी न टाकता फक्त तेलात आणि मिठात. तर सुरू बटाट्याला तेवढी जरा जास्त वाफ द्यायची, बटाटा शिजायला वेळ लागतं, वांगं काय लगेच मऊ होतं. तर मी आता वांगं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता वांगं मी चांगलं मिक्स केलं की गॅस बारीक ठेवते, झाकण टाकते आणि एक पाच मिनटाची वाफ देते आणि आता पाच मिनटांनीच तुम्हाला दाखवते. तर ही भाजी ना खूप छान चविष्ट लागते खायला एकदमच. आणि नुसतं तेलात शिजलेल्या बिना पाण्याच्या भाज्या कधी पण पौष्टिक असतात. आपण भाज्या शिजताना जेवढं पाणी कमी वापरू ना तेवढी भाजी आपल्याला पौष्टिक असते. तर आता मी चांग दिली वाफ, आता एक तेरा मिनटं झालीत सुरुवातीपासून. तर आपलं शिजले, आता बटाटा पण शिजले आणि वांगं तर खूप मऊ झालेलं आहे. तर मी थोडं मॅश करून पाहिलं हा घेऊन ह्याच्यावर, तर मला छान वाटलं, असंच बरं आहे. जास्त पण गाळ जसं गिजगिज लागतं नंतर ते बटाटा पण जास्त शिजलेलं नाही छान वाटत आणि वांगं पण. तर बरं आहे, परफेक्ट आहे आपली भाजी आता. तर मग मी आता ह्याच्यात ना मसाले टाकते, कोरडे मसाले जे आपण घेतलेत ना ते. तर सुरुवातीला आपला काळं तिखट घरी बनवलेलं तेच टाकते, गरम मसाला पण आपण घरीच बनवलेला आहे आणि ला आणि हे पण हळद पण घरीच बनवलेलं आहे, फक्त कांदा लसूण मसाला आपण विकत्रीचा आणलेला आहे. धने जिरे पूड, गरम मसाला, नंतर हळद आणि काळं तिखट हे लाल तिखट हे घरीच बनवलेलं असतं, फक्त कांदा लसूण मसाला मी विकत आणते. तर तोसुद्धा मी आता घरी बनवणार आहे, वेळ भेटला नाही म्हणून केलेला नाही. तर.
आता हे चांगलं मिक्स करून घेते मी मसाले टाकल्यानंतर. आणि छान मिक्स केलं की वास तर इतका सुंदर यायला लागला ना, आणि तुम्ही पाहू शकता दिसायला पण किती छान दिसत आहे आपली भाजी ती. तर आता मसाले चांगले मिक्स केले की गॅस बंद करते, आपली भाजी तयार आहे आता. आणि आता वरून आपण वाटणात कोथिंबीर टाकली होती, पण वरी वरून पण आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकू आपण. तर खूप छान दिसत आहे, वास छान येत आहे, च चवीला पण छान झाली आहे आणि दिसत पण छान आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी वांग बटाटा सुकी भाजी नुसत्या पाण्यातली ते नक्की सांगा. आवडले असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. मग कसा झाला व्हिडिओ, कशी वाटली भाजी ती नक्की सांगा.